नमस्कार, माझं नाव महिमा मोरे. मी इथे फॉल्ट मॅनेजमेंट कंट्रोलर म्हणून काम करते. आमच्याकडे पाच डिपार्टमेंट येतात: सिग्नलिंग, टेलिकॉम, AFC, IT आणि सिक्युरिटी. तर याशी रिलेटेड कोणताही फेलियर कुठेही असो, कुठल्याही स्टेशनला असो, तो लवकरात लवकर कसा रिझॉल्व्ह होईल हे मला बघावं लागतं. मेट्रोमध्ये काम करणं हे एक माझ्यासाठी खूप प्राऊड गोष्ट आहे, जे की मला खूप अभिमान आहे या गोष्टीवरती. खूप काही चॅलेंजेस असतात जेव्हा एका महिलेला काम करावं लागतं, तर तिलाच फेस करावं लागतं. जसं की माझ्या लाईफमध्ये सगळ्यात मोठं चॅलेंज ॲज अ वुमन म्हणून माझं वर्क लाईफ बॅलन्स करणं, की मला घर पण सांभाळावं लागतं आणि ऑफिस पण सांभाळावं लागतं आणि दोन्ही कामामध्ये मी कुठेच चुकू शकत नाही. रोजचं जे माझं काम आहे ते मला आपल्या पूर्ण क्षमता देऊन 100% इथे पण करावं लागतं आणि घरी पण करावं लागतं. Double responsibilities. एक प्रश्न होता की वुमन एम्पॉवरमेंट म्हणजे काय? माझ्या मते वुमन एम्पॉवरमेंट म्हणजे वुमेनला पण equal rights, equal opportunity and power द्यावा डिसिजन मेकिंगचा, तर ते आपल्या ज्या क्षमता आहे त्या पूर्णपणे देशाला आणि पूर्णपणे देश विदेशला दाखवू शकतात. जसं की आपण बघितलंच असेल ऑपरेशन सिंदूरमध्ये, जेव्हा एखाद्या महिलेकडे आपण ती पॉवर देतो डिसिजन मेकिंगची, तर काय घडतं? आपण जग पण जिंकू शकतो.